हॅलो नमस्कार. कधी कधी काय होतं भावांनो, आपण हॉस म्हणजे हॉस्पिटलच्या ऐवजी असं तांत्रिक मांत्रिक वगैरे याच्याकडे जातो. आजची घटना अशी आहे की केवळ सहा महिन्याचं बाळ आणि त्या सहा महिन्याच्या बाळाला मला सांगा, जेमतेम जेव्हा अडीच वर्षाचं बाळ होतं तेव्हा कुठंतरी ते तत मम क ख असं बोलू लागतं, आई बाबा वगैरे बोलू लागतं. पण सहा महिन्याचं जर बाळ म्हणलं तर त्याला काहीच बोलणं येत नाही. आणि आपण काय करतो, आपण म्हणजे काही असमजदार लोकं त्या बाळाला घेऊन तांत्रिक मांत्रिकडे जातात. आता ते बाळ बिमार असलं, बिमार पडण्याचे लहान बाळाचे लय कारणं असतात. कधी कधी काय होतं, ज्यावेळेस तिची मम्मी म्हणजे पाणी वगैरे पाण्यात बदल होतो, मम्मीच्या पाणी पिण्यात किंवा जेवणात बदल होतो, तर त्यावेळेस त्या दुधाच्याद्वारे जे बाळाला पोषण तत्वे भेटतात तर त्याद्वारे त्या बाळामध्ये काही चेंजेस होत जातात आणि त्याच्यामुळे ते बाळ बिमार पडतं. सहसा करून बाळ कधीच बिमार पडत नाही, परंतु त्याच्या आईच्या खाण्यानुसार, आईच्या खाण्यापिण्यानुसार त्या बाळाची तब्येत बिघडत असते आणि कधीकधी वातावरणानुसार. तर मग आता अशा परिस्थितीत त्या बाळाला तांत्रिक मांत्रिकडे काही लोकं घेऊन जातात, सांगतात की तांत्रिक मांत्रिकडे गेल्याच्या नंतर या बाळाला लवकर इजा होईल. अशीच एक घटना घडलेली आहे, ही मध्य प्रदेशमधील एक जीवघेणा प्रकार एका तां मांत्रिकाकडून घडलेला आहे. आणि हा प्रकार कसा घडला, का घडला, ही सविस्तरपणे कहाणी झालेली स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहोत. तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी या चॅनलवर केवळ तुमच्यासाठी आणि तुमच्या माहितीसाठी तुम्हाला या जगात काय सुरू आहे, काय लोकं काय करतात याची वेळोवेळी खबर मिळावी ही माझी नेहमीचा प्रयत्न असतो. त्यासाठी मी अशा पद्धतीच्या घटना आपल्या या चॅनलवर अपलोड करत असतो. तर तुम्ही मला साथ द्यावी ही मी तुम्हाला विनंती करतो. मला तुमच्याकडून एक सबस्क्राईब हवा आहे, तुम्ही मला द्या, एवढीच तुम्हाला विनंती. तर चला मग कहाणी काय झाली, काय कशी झाली, कुठे झाली सविस्तरपणे मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. एक केवळ सहा महिन्याचं बाळ जे मामाच्या घरी त्याची आई जात असते मामाच्या घरी, मग नंतर त्या बाळाला ताप येते आणि ताप आल्याच्या नंतर त्याची मम्मी आणि त्या बाळाचे जे मम्मीचे नातेवाईक आहेत ते सांगतात की बाळाला ताप आली. आता ताप आल्याच्या नंतर खूप ताप आली बाळाला, मग आता काय करावं? मग काही लोकांच्या डोक्यामध्ये येतं की हा एक मांत्रिक आहे, हा एक तांत्रिक आहे, हा याने जर बघितलं तर ताबडतोब क्षणात ताप निघून जाते, असं काही लोकं सांगतात. आणि मग काही लोकांचा भ्रम असं होऊन जातो की डॉक्टर याला तापेमध्ये मग याला इंजेक्शन देत नाहीत, ताप असल्यामुळं याला फक्त गोळीच देईन, त्या गोळीचा पावर कधीही ताप उतरण, मग त्याच्यानंतर ह्या बाळाचं वर जी ताप आहे ती वाढतच जाईन, लवकर उतरणार नाही. या सगळ्या भ्रम लोकांमध्ये निर्माण होत जातात. परंतु तुम्हाला एक सांगू, डॉक्टर हा सर्वश्रेष्ठ असतो.
म्हणजे प्रयत्न करत असतो आणि त्या प्रयत्नातून भरपूर लोकं वाचतात, हे तुम्हालाही माहिती आहे. आणि डॉक्टरच्या प्रयत्नातून कोणतीही बिमारी ही नीट होण्याचा चान्सेस खूप जास्त असतात. तर या क्षणी डॉक्टर त्या बाळावर योग्य पद्धतीने इलाज करतात, त्या पद्धतीचे तज्ज्ञ असतात, त्यांनी सखोल अभ्यास केलेला असतो, त्यामुळं अशी शंका कुठेही बाळगायचा प्रश्न नाही. तर मग घटना अशी घडली की त्या बाळाच्या मम्मीने, बाळाच्या आईने त्याला एका मांत्रिकडे नेले. मांत्रिकाने त्या बाळाला मग जवळ घेतलं. जवळ घेतल्याच्या नंतर ते बाळ खूप रडू लागलं. रडू लागल्याच्या नंतर मग त्या मांत्रिकानं त्याला सांगितलं की याचा ताप वगैरे आली आहे, तर याला काय झालं? पहिलं मांत्रिकाने विचारलं. मग त्यांनी सांगितलं याचं अंग गरम आहे, याला खूप चटके लागतात. हां, तर मांत्रिकानं सांगितलं ठीक आहे ठीक आहे, खरंच या बाळाला खूप ताप आहे, आज ही ताप मी तुम्हाला जस्ट काही क्षणातच ही ताप उतरून जाईल, असं त्या मांत्रिकांना या आईवडील त्याच्या आईला आणि त्या नातेवाईकाला सांगितलं. मग नंतर त्या बाळाला त्या मांत्रिकानं जसा तिथे एक जाळ केला, जाळावर ते बाळ उलटं लटकवलं, जसं मुंडकं आहे ते मुंडकं खाली केलं जाळाच्या दिशेनं, पाय वर बांधले आणि आगीला आगीकडच्या दिशेनं ते बाळ लावलं. त्या आगीमुळं त्या balache dolyamadhye dhur गेली आणि त्या बाळाचा चेहरा एकदम जळाला, सगळा जळाला, धुरपटला. बाळ त्या आळीनं बेशुद्ध पडलं आणि बेशुद्ध पडल्याच्या नंतर मग त्या मांत्रिकानं सांगितलं की आता हे बाळ आहे ना, याला तुम्ही काय करा, थोड्या वेळानं या बाळाचा चेहरा वगैरे पाण्यानं थोडा धुवून काढा, हे बाळ शुद्धीवर येईल आणि तुम्हाला याची ताप झाली गेलेली दिसेल. आता हे बाळ मी याच्यावर मांत्रिक पद्धतीनं उपचार केला आहे, त्याच्यामुळे या बाळाला गुंग लागली, हे बाळ गुंगीत झालं आहे, याला झोप आली, आता हे झोपलं आहे. हे अशा प्रश्न, अशी माहिती त्या बाळाला, बाळाची आई आणि त्या बाळाच्या आईचे जे नातेवाईक आहे तर त्या नातेवाईकाला हा मांत्रिक देऊ लागला. बाळ घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर बाळ डायरेक्ट बेशुद्ध झालं होतं. बाळाला कोणी उठवत होतं, हलवत होतं, परंतु बाळ हे जागच होत नव्हतं. बाळाचा डोळाही उपटत नव्हता. मांत्रिकाने इकडून सांगितलेलं होतं की तुमचं बाळ सध्या उठणार नाही आहे, कारण त्याला गाढी झोप लागलेली आहे. आता विषय असा असतो, हे लोकांनी, या लोकांनी, या बाळाच्या आईने आणि नातेवाईकांनी या बाळाला जसं मांत्रिकाकडे नेलं, जर हे लोक जर हुशार असते तर पहिली गोष्ट हे मांत्रिकाकडे गेलेच नसते. बरं आता ठीक आहे, मांत्रिकाकडे जर गेले, मांत्रिकाकडे गेले तर मग आता या बाळाची जे मांत्रिकाने जे सांगितले याच्यावर यांचा तर विश्वास शंभर टक्के येणार. साहजिकच आहे. पहिला हा मुद्दा आहे की जर हुशार असते तर मांत्रिकाकडे गेलेच नसते तांत्रिक मांत्रिक. आणि आता गेलेच तर त्या मांत्रिकांनी जे सांगितलं हे तर विश्वास ठेवणारच. प्रश्न येतो, तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा काय आहे, बरोबर आहे की नाही. मग नंतर यांनी मांत्रिकांनी सांगितलं की बाळाला लवकर शुद्धी येणार नाही, तुम्ही बेजार होऊ नका, बाळाची ताप उतरेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. या मंडळींनी सगळं मांत्रिकाचं ऐकलं, बाळ घरी आलं, बाळ बेशुद्ध होतं. नंतर दोन तीन तासांनी या बाळाला उठून पाहिलं तरी बाळ शुद्धीवरच नव्हतं. मग नंतर असाच तिथे एक व्यक्ती आला. या लोकांनी त्या व्यक्तीला सांगितलं की आम्ही या मांत्रिकाकडे गेलो परंतु आमचं बाळ उठाच उठेना. तो व्यक्ती शिक शिकलेला होता, त्याने लगेच सांगितलं की तुमचं बाळ बेशुद्ध झालेलं आहे, या मांत्रिकावर विश्वास ठेवू नका, तुम्ही माझं ऐका. त्या व्यक्तीवर हे लोक चिडायचे, परंतु त्यांनी सांगितलं की हा तुम्ही चिडत असाल तर सोडून द्या. मग यांनी सांगितलं की ठीक आहे बाबा, दवाखाना केल्यानं काय होतंय, आपण प्रयत्न करून पाहू. मग नंतर या लोकांनी त्या बाळाला दवाखान्यात घेऊन गेले जिल्हा रुग्णालयामध्ये, जे सामान्य जिल्हा रुग्णालय हॉस्पिटल आहे तिथे गव्हर्मेंट हॉस्पिटलकडे नेलं. तिथं डॉक्टरांनी त्या बाळाला चेकअप केलं. बाळाला चेकअप केल्याच्या नंतर मग डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या बाळाच्या डोळ्यामध्ये पूर्णपणे धूर गेलेली आहे. पहिली गोष्ट डॉक्टरांनी या लोकांना विचारलं, तुम्ही हे काय केलं असं, म्हणजे असं बाळ का झालं? तर या लोकांनी संपूर्णपणे माहिती सांगितली यांच्या यांनी काय काय केलं होतं. त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही ही जी गोष्ट केली खूप चुकीची केली. आता बाळाची जी ताप आहे ती तुम्हाला वाटलं कमी झाली नाही, बाळाची ताप उलट वाढली, आता बाळ हे जास्त बिमार पडले. आणि तेच नाही तर बाळाच्या डोळ्यात डॉक्टरांनी डोळे ते उघडून पाहिले, म्हणजे जे पापणे आहे ते पापण्या वर करून पाहिल्या तर बाळाचे डोळे हे पूर्णपणे धुरालेले होते. बाळाचे डोळेची जी पापणे ते वर करून बघितले डॉक्टरांनी, तर डॉक्टरांनी सांगितलं की तुमचं जे बाळ आहे आता हे याची जी दृष्टी आहे ती डबल येत नाही. बाळा डॉक्टरांनी त्याला त्यांना या लोकांना स्पष्ट सांगितलं, कारण याच्यामुळं बाळाचे जे डोळे ते पूर्णपणे खराब झालेले होते त्या धुरामुळं. आणि त्या धुरामुळे त्या आगीचे जे लाट आहे तर त्या लाटेमुळं ते आगीची जी वावळ आहे त्या वावळीमुळं जे बाळाची जे चेहरा आहे तो बी पूर्णपणे काळवंडला होता. बाळाचे जे चेहऱ्यावरची जे स्किन आहे ते स्किन असे हाताने जर वडली तर असे पद्धतीचे जे ओरखडे ते उमटत होते. तर या अशा पद्धतीची बाळाची परिस्थिती झालेली होती. आता हे बाळ नेमकं अशा परिस्थितीत डॉक्टरांनी बघितल्याच्या नंतर डॉक्टरांनी त्या फॅमिलीला सांगितलं की आता तुमचं बाळ पूर्णपणे बरे व्हायची चान्सेस कमी आहेत, म्हणजे तुमचं बाळ पूर्णपणे नीट होणार, परंतु त्याची जी दृष्टी आहे ती पूर्णपणे जाणार आहे, ती वापस यायची चान्सेस नाही आहे, डॉक्टरांनी सांगितलं. तर हीच गोष्ट आता तुम्ही ऐकल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटतं तुम्ही जरूर सांगा.
एका मांत्रिकाने, एका बेकार विचाराने ह्या बाळाचं किती जीवन उद्ध्वस्त केलं तुम्ही सांगा. अहो, बाळ सहा महिन्याचं जर बाळ ते जर रडायला लागलं तर साधं साधं त्याच्या आईवडिलालाच काही शेजारी कोणी लोकं असतील तर ते बाळ रडताना त्या लोकांनासुद्धा म्हणजे खूप असं वाटतं, त्रास होतो का की त्या बाळाचा रडण्याचा त्रास होत नाही, त्यांना दुःख होतं. का दुःख होतं की हे जे बाळ आहे हे बाळ रडतंय तर त्या बाळाच्या केविलवाणीनं ते लोकं नाराज होतात, दुखावतात. तर इथे सहा महिन्याच्या बाळावर हा जो संस्कार घडलेत, हे जे म्हणजे हा बाळावर जे प्रक्रिया झाली तर ही किती दुःखमय आहे, तुम्हीच विचार करा. आता तुम्ही ही जी मी घटना सांगितली ही पूर्णपणे शिवपुरी जिल्ह्यातील एक खरोना येथील गाव आहे आणि या गावातील आदेश वर्मा यांचं हे बाल आहे. आदेश वर्मांनी यांचं हे बाल आणि त्यांची मम्मी ही माहेरी अर्थात मामाच्या घरी मामाच्या घरी पाठवलं होतं. बाळाचं नाव मयंक आहे, सहा महिन्यांचा मयंक. तर मामाच्या घरी पाठवल्याच्या नंतर मामाच्या घरच्या लोकांनी ही जी पूर्ण प्रक्रिया केली आणि अर्थात बाळावर ही पूर्णपणे प्रक्रिया झाल्यामुळे बाळ आता व्यवस्थित झालेलं आहे. यावर आता पोलिसांनी सखोल चौकशी केली आहे आणि सखोल चौकशी केल्याच्या नंतर पोलिसांनी आता बाळाची आई आणि बाळाचे आईचे जे नातेवाईक आहेत यांच्यावर आता कारवाई केलेली आहे. यावर एक तज्ज्ञ डॉक्टर सांगतात, गिरीश चतुर्वेदी हे नेत्रतज्ञ आहेत, यांनी सांगितलं, या क्षणी सांगितलं की ह्या जे नातेवाईकांनी हा जो गुन्हा केलेला आहे हा खरोखर न समज म्हणजे समजून न समजल्यासारखा केलेला गुन्हा आहे आणि याच्यामुळे या बाळाची परिस्थिती खूप नाजूक झालेली आहे. यांनी या डॉक्टर साहेबांनी, या तज्ज्ञ डॉक्टरांनी असंही संदेश दिलेला आहे की कोणतीही गोष्ट करताना पहिले डॉक्टरांचा सल्ला घेणे हाच महत्त्वाचा आहे. तर त्यावर दुसरे डॉक्टर शल्यचिकित्सक डॉक्टर बी एल यादव यांनी या प्रकरणी खूप चिंता व्यक्त केलेली आहे की लोक असे कोणत्या विचारात जातात की ते दवाखान्यात यायला टाळाटाळ करतात, मांत्रिकाकडे का जातात, यामुळे त्यांनी खूप दुःख व्यक्त केलेले आहे. जर लोकांची जनजागृती व्हायची असेल तर पहिला तुम्हाला शल्यचिकित्सा जो चिकित्सक आहे, डॉक्टर आहे, त्यांच्याकडे जाणं किंवा त्यांचा सल्ला घेणं हेच महत्त्वाचं आहे, या पद्धतीत या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला या माहितीत आहे जो प्रकार घडला अंधविश्वासातून हा घडलेला आहे, या मांत्रिकाने हा जो प्रकार केला हा खरोखर शोभनीय आहे का, तुम्ही जरूर कॉमेंटमध्ये सांगा. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कॉमेंटमध्ये करा. या बाळांच्या आईने असं करायला पाहिजे होतं का, जरूर कॉमेंटमध्ये सांगा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तुमचे एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असू शकतं. खूप आनंद आणि मन प्रसन्न करून सबस्क्राईब करा, हीच तुम्हाला विनंती. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या, स्वतः कोणती गोष्ट करताना डॉक्टरांचा सल्ला घ्या, काळजी घ्या. चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.